विशाल पाटील म्हणजे भाजपची बी टीम आहे. भाजपचे पाकिट घेऊन पाकिटाच्या नावाने आज उमेदवारी करत आहेत, त्यामुळे मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार, अधिकृत उमेदवार म्हणून मी एक त्यांच्यासमोर उभा आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही का? एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला उमेदवारी दिलेली आहे, तुम्हाला का उमेदवारी मिळू शकली नाही? तुम्ही काय कर्तृत्व केलं हे सर्वांना माहीत आहे. आज तुमच्या आजोबांचं नाव तुम्हाला काढावं लागतंय. मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची विशाल पाटलांवर जोरदार टीका. विशाल पाटलांची बंडखोरी थांबवण्यासाठी महाविकास आघाडीमधून आणि काँग्रेसमधून सुद्धा प्रयत्न झाले, पण त्यांनी बंडखोरी केली आणि आपली बंडखोरी ही चूक झाली ही त्यांच्या लक्षात आले. विशाल पाटलांनी स्वतःला खरा पहलवान म्हणणे म्हणजे आम्हाला पहलवानांना चेष्टा वाटायला लागली. विशाल पाटील जर पहलवान झाले तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पहलवानांनी तालीम सोडून घरी जायला पाहिजे. स्वतःला पहलवान म्हणून घेऊन आपलं काय जमतं का यासाठी विशाल पाटील प्रयत्न करत आहेत. दहा ते पंधरा अपक्ष आहेत, त्यातले विशाल पाटील आहेत असं मला वाटतंय. महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची सभा येत्या काही दिवसात पार पडणार आहे. तसेच ग्रामीण भागात माझा महाविकास आघाडीतर्फे प्रचार सुरू आहे आणि त्याला उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे.
महाविकास आघाडीनं प्रयत्न केले, काँग्रेस पक्षानंही प्रयत्न केले की हा बंड थोपव थोपवण्याचा, पण तो थांबलेला नाही. काल आपली बघितलं बंडखोरी झालेली आहे. त्यांना एका दिवसात चूक लक्षात आलेली आहे विशाल पाटलांना की आपण बंडखोरी करून चूक झालेली आहे. कालचं त्यांचं वक्तव्य मी ऐकलं की खोटा पैलवान माझ्या बाबतीत त्यांनी शब शब्द उच्चारलेत आणि स्वतः खरा पैलवान आहे उच्चारला आहे. खरं तर विशाल पाटलांनी स्वतः खरा पैलवान म्हणणं म्हणजे आमच्यासारख्या पैलवानांना ती चेष्टा वाटायला लागली आहे. विशाल पाटील पैलवान झाले तर महाराष्ट्रातले सगळ्या पैलवानांनी तालीम सोडून घरी गेलं पाहिजे, कारण
राजकारणातला पैलवान म्हणजे या निवडणुकीतला पैलवान
ती चूक झालेली आहे, त्यांच्या लक्षात आलेली आहे, पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यांच्या, म्हणून कुठंतरी पैलवान म्हणून आपलं कुठं काय जमतंय का? कारण आज महारा डबल महाराष्ट्र केसरी आपल्यासमोर उभा आहे, त्यामुळं पैलवान हा शब्द वापरून काय जमतंय का? राजकारणातला पैलवान असेल किंवा कुस्तीतला असेल, पैलवान शब्द वापरून काय आपलं कुठं काय दुकान बसतंय का? हा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे. त्यामुळं जवळजवळ दहा ते पंधरा अपक्ष उमेदवार आहेत, त्यातच ते एक आहे, त्यामुळे ते काय जास्त विचार करण्याची गरज मला वाटत नाही. आणि आज दुसरा एक विषय तुम्हाला सांगायचं झालं तर विशाल पाटील म्हणजे आज ही भाजपची बी बी टीम आहे. मी सरळ स्पष्ट म्हणेन, भाजपचं पाकिट घेऊन पाकिट या चिन्हावर ते आज उमेदवारी करतायत, त्यामुळं ह्या गोष्टीला मी महत्त्व देत नाही, लक्ष देत नाही, कारण दहा पंधरा अपक्ष उमेदवार आहेत, त्यातच एक एक ते आहेत.
पण ते म्हणतात की संजय काकांनी तुम्हाला उभं केलंय अ,
अरे, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे, हे त्यांच्या लक्षात आहे की नाही मला माहीत नाही. महाविकास आघाडीचा उमे अधिकृत उमेदवार मी आहे आणि महायुतीचे उमेदवार बी जे पीची जागा बी जे पीची जागा आहे ती. आणि मला कोण कशासाठी उभा करेल? सगळ्या जिल्ह्यानं बघितले आजपर्यंत मी काय कामं केली जिल्ह्यामध्ये, महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी बघितलीत, म्हणून मला आज उमेदवारी दिलेली आहे एका शेतकऱ्याच्या मुलाला. तुम्हाला का दिली नाही उमेदवारी? तुमचा पक्ष पक्षानं प्रयत्न केले पण तुम्हाला का उमेदवारी मिळू शकली नाही? आज तुम्ही अनेक मोठी मोठी जे आज प्रत्येक भाषणात तुम्हाला आजोबाचं नाव काढायला लागते, वडिलाचं नाव काढायला लागते आणि मग तुम्ही प्र भाषणाला सुरुवात करताय. आज वसंतदादा कारखान्यावरचं नाव जात असताना, तिथं दुसऱ्या क कंपनीचं नाव येत असताना त्यावेळी तुम्हाला लाज वाटली नाही का? आपल्या आजोबाचं नाव इथनं जातं आहे. वसंत बाजार असेल, अशा अनेक संस्था ज्यावेळेस बंद पडत होत्या त्यावेळी आजोबा कुठे गेले तुमचे? वसंतदादा एवढं मोठं नाव महाराष्ट्रामध्ये, एवढा मोठं आभाळ एवढं नाव आहे त्यांचं, त्यांचं नाव बाकीच्या पक्षांनी संपवलेलं नाही. त्यांचा जो आरोप आहे, तुम्ही घरच्या लोकांनी ते नाव संपवलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टीत कुठं मी जास्त आता मला तुम्ही जास्त त्यात खोलात नेऊ नका. हे जे चाललेलं आहे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आहे आणि कोणी मला उभा करण्याची काही गरज नाही. सर्व प्रमुख पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, आमच्या SANGLI लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर विश्वास ठेवला आणि ही उमेदवारी मला दिलेली आहे.
ते मोठमोठ्या नेत्यांचं.
येणाऱ्या दोन तारीख फायनल आहे उद्धवराव उद्धवसाहेब ठाकरेंची SANGLI शहरामध्ये. त्यानंतर जवळजवळ एक चार तारखेला काहीतरी आदित्य साहेबांची सभा मतदारसंघामध्ये होईल, अजून ठिकाण ठरलेलं नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा होईल. काँग्रेसचे वरिष्ठ नेत्यांची तारीख घ्यायचं नि काम चालू आहे. आता उद्या एक मेळावा आहे काँग्रेसच्या सर्व प्रमुख नेत्यांचा, त्यात आपली काँग्रेसच्या सभेची तारीख उद्या ठरेल. त्यामुळे ह्या येणाऱ्या आठ दहा दिवसात महाविकास आघाडीतील सगळे प्रमुख नेते इथे येऊन सभा घेतील.
महाविकास आघाडी आज मिरज तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराचा प्रचार होतोय.
बोला. हो.
कशा पद्धतीनं वातावरण जिल्हाभर?
वातावरण चांगलं आहे. आमची संघटना इथं मिरज तालुक्यामध्ये मजबूत आहे. त्यामुळे कोणती अडचण येईल असं त्या ठिकाणी मला काही वाटत नाही. मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. उपाध्यक्ष या नात्याने त्या ठिकाणी आमची जबाबदारी पडते की या तालुक्यामध्ये चांगलं मतदान व्हावं महाविकास आघाडीला. त्या पद्धतीने त्या ठिकाणी होऊन जाईल, काय अडचण यायची नाही.
कसं नियोजन केलं?
कसं नियोजन म्हणजे?
कोणकोणती गावं घेतलेली आहेत? कोणता भाग फिरायला लागला आहे?
नाही, मिरज तालुक्यातले सगळे भाग आपले.
पूर्ण तालुका.
हो, मिरज तालुक्यामधले सगळी गावं आता यांच्याबरोबर आहेत आणि वैयक्तिक आम्ही संपर्कात आहोत सगळ्या.
आता किती झाली गावं? चालू आहे संपर्क.
Bureau report, S B N Marathi, Sangli.